नमस्कार शेतकरी मित्रांनो, माहिती हक्काची या आपल्या यूट्यूब चॅनलवर एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी मंगेश गोळे आपलं स्वागत करतो. शेतकरी बंधूंसाठी एक आनंदाची बातमी आहे. PM किसान योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या लाभाचा 20वा हप्ता कधी येणार याची बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागून राहिली होती. याच 20व्या हप्त्याची तारीख, वेळ आणि ठिकाण निश्चित झालेली आहे. तर ही महत्त्वाची अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. शेतकरी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याद्वारे 9.7 करोड शेतकऱ्यांना या योजनेचा हा 20वा हप्ता देण्यात येणार आहे. त्यासोबतच तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की हा 20वा हप्ता डिजिटल पद्धतीने 2 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता हस्तांतरित करण्यात येणार आहे. वाराणसी येथे एका आयोजित महत्त्वाच्या कार्यक्रमामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा 20वा हप्ता डिजिटल पद्धतीने हस्तांतरित करण्यात येणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, PM किसान संदर्भात ही होती एक छोटीशी महत्त्वाची अपडेट. अशाच प्रकारे योजनांचे नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे येणारे नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत वेळेत पोचायला मदत होईल. भेटूया नवीन एका अपडेटसह नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.